Audio Jungle. Audio Jungle.
त्या निवडणुकीत आपल्याला कसं समोरून गेलं पाहिजे, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी आपण याच्या आधी एक दोन वेळा आपण मिटिंग घेतली. त्या सर्व तुम्ही प्रत्येकाने या 15 वॉर्डमध्ये 31 नगरसेवक असतील, त्यांची इच्छुकांची लिस्ट या ठिकाणी आपण दिली. संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, अजून शिवसेनेचे जे नेते या ठिकाणी येतील ते आपले प्रत्येकाशी 1 to 1 interview त्या ठिकाणी घेतील. कारण गेले 2.5-3 वर्ष त्याच्यापेक्षा जास्त काळ आज संघटनेशी प्रामाणिक राहून तुम्ही या मतदारसंघामध्ये, या खोपोली शहरामध्ये बाळासाहेबांना आपण जो शब्द दिला, उद्धव साहेबांना सांभाळा, आदित्य साहेबांना सांभाळला, त्याप्रमाणे आपण प्रत्येक शिवसैनिकांनी या मतदारसंघात वेगळ्या पक्षाची प्रणिती असताना निष्ठा काय असते आपण तुम्ही दाखवून दिले, मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल. आणि आता तुमचं सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि त्यावेळी मी उपजिल्हा प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, जे काय आमचे पदाधिकारी असतील, तुमच्यासाठी जिथे बोलाल त्या ठिकाणी सर्व ताकदीनिशी, जे जे इलेक्शनमध्ये ताकद लागते त्या ताकदीनिशी आम्ही तुमच्या बरोबर आहे. हा शब्द एकदा सगळ्यांच्या आणि करत असताना जे एकनाथ भाऊंनी सांगितलं ते तंतोतंत आपण पाळलं पाहिजे. आपल्याला महाविकास आघाडीवर जायचंच आहे. अजून कोण आपल्याला सन्मानाने जर आपल्याला जागा देत असेल तर आपण त्यांचा पण विचार करून एकत्रपणे या खोपोली नगर परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील त्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला आहे. 3000 मताचा वॉर्ड आहे, आपल्या जिंकायला किती मतं लागतील, आपल्याकडे कार्यकर्ते किती आहेत, आपण त्याची लिस्टिंग केली आहे का? एकाला 50 जरी मतं दिली, नुसतं इकडे तिकडे न पळता तरी 100 लोकांचं 50 लोक तुमच्याकडे कार्यकर्ते असतील तर चांगल्या प्रकारे आपण त्या वॉर्डचं नियोजन करू शकतो. ज्यांनी इलेक्शन लढले अशी बरीचशी 2-3 मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. आम्ही सगळेच या ठिकाणी तुमच्या बरोबर आहोत.
मला नेहमीच फोन येतात बरेच जण, आपले पदाधिकारी काय करायचं, कधी करा, कसं करायचं, कारण 10 तारीख जवळ आली, 17 तारखेला लास्ट फॉर्म भरायची तारीख आहे. त्या 2-1 दिवसामध्ये शिवसेनेचे, युवा सेनेचे आणि महिलांचे काय 2-4 प्रमुख पदाधिकारी महाविकास आघाडीमध्ये आपल्याकडे काँग्रेसच आपल्याबरोबरच आहे. शेका पक्षाने जे काय सांगायचं सांगितलं आपल्याला, शरद पवार राष्ट्रवादी साहेबांचे एखादं कोण इच्छुक असेल ते या सगळ्यांचं हे घेऊन आपण त्या ठिकाणी बसूया आणि जे जे आपल्याबरोबर येतील त्यांना एकत्र घेऊन आपल्याला सन्मानपूर्वक जागा जर आपल्याला त्यांनी दिल्या तर आपण त्यांच्याबरोबर, त्या एकनाथ भाऊ जे बोलले तर महाविकास आघाडी म्हणून आपण आहेतच, पण मला विश्वास आहे कर्जत तालुक्यात जवळजवळ शहराचं पूर्णच नियोजन त्या ठिकाणी जिल्हा परिषद संपदा झालं आहे. त्या ठिकाणी 21 जागा त्या ठिकाणी नगरपालिकेच्या आहेत. जवळजवळ 50-50% जागा आपण त्या ठिकाणी लढतोय. नगराध्यक्षाच्या उमेदवाराबद्दल आज चर्चा चालू आहे, त्याचं पण 1-2 दिवसात होईल. खोपोली शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून खरंच नगरपालिकेचे जे कर्मचारी असताना सक्तीच्या रजेवर आहेत,
राजीनामा पण द्यायला तयार आहे.
राजीनामा द्यायची पण त्यांची तयारी आहे. आणि एक आदिवासी समाजाचा एक चेहरा, तर खोपोली शहर तर कॉस्मोपॉलिटिक शहर आहे, इथं सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंदाने मानतात, कारण इथे इंडस्ट्री पहिल्यापासून असल्यामुळे. खरंच एक मायनॉरिटी समाजाचा माणूस आणि त्याच्याबरोबर सगळे घटक जोडले तर आपण चांगली लढाई त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आजही नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आहातच. या ठिकाणी आपण सगळेच ज्यांनी इच्छुक म्हणून फॉर्म दिले, आता जिल्हा प्रमुख आले, सप्रमुख आले, आपल्याशी वन टू त्यांना वेळ असेल तर आत्ताच या ठिकाणी एक भेट घेतीलच, नाहीतर आपण 1-2 दिवसामध्ये, कारण आता दिवस फार कमी राहिले. मनोज शेठला तिकडे पण गोरंसारखे नगर त्यांच्या इथं आहे, संपत सारखी मोठी नगरपालिका त्यांच्यामध्ये आहे. आपल्याशी प्रत्येकाने बोलून, पण एकनाथ भाऊचं एक मला वाक्य चांगलं आवडलं की आपल्या वॉर्डमध्ये कोण आपल्या येणार असेल, कारण आता अशी परिस्थिती आहे आपल्याला रोज भरपूर लोक अप्रोच होत आहेत, पण जे संघटनेशी प्रामाणिक आहेत त्यांनी पण बरोबर घेऊन आणि त्यांनी जर सांगितलं की माझ्यापेक्षा आपल्याला सुद्धा भविष्यामध्ये नगरसेवक झालं तर आपल्या पक्षाला वाढवण्यासाठी काय फायदा होईल, याचं गणित जर आपण प्रत्येकाने त्या वॉर्डमध्ये मांडलं तर त्या ठिकाणी आपले जास्तीत जास्त नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील. कारण आज येता येताच म्हणजे सकाळपासून आतापर्यंत खोपोलीमध्ये 5 एक लोकांचे, चांगल्या चांगल्या लोकांचे त्या ठिकाणी फोन आले. पण आता हे असे हौशे नवशे गेल्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्यापुढे आले, ते शिवसेनेबरोबर नगरसेवक झाले आणि त्यांच्याबरोबर काळाच्या ओघामध्ये पुढे निघून गेले. पण निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्ही आज पण बाळासाहेबांच्या विचाराबरोबर उद्धव साहेबांच्या विचारावर ठामपणे आहे. म्हणून पहिले आपल्याशी बोलून आपल्याला पुढे काय करायला लागेल हे समजून आपण ही खोपोली नगर परिषद इलेक्शन एका ताकदीने या ठिकाणी लढायचं आहे. हा शब्द तुम्हाला देण्यासाठी संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख यांना सगळ्यांना या ठिकाणी बोलवतो. खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची आज वेळ आहे. आज तुम्ही एक जरी असेल तरी एक समजू नका, तुम्ही शंभराच्या बरोबर, हजाराच्या बरोबर आहे. ही ताकदीने या ठिकाणी आज तयारी करूया. त्या खोपोली नगर परिषदेवरती आपल्या विचाराचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी तयार होऊया. आणि त्यासाठी आम्ही सगळेच पदाधिकारी तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आहोत. हा शब्द देण्यासाठी या ठिकाणी आलोय. सन्मानपूर्ण जागा भेटल्या तर त्यांच्याबरोबर, नाही तर महाविकास आघाडी म्हणून आपण या ठिकाणी या इलेक्शनला सामोरं जायचं आहे.